Hi guys, welcome to my channel Bhatkanti with Rakesh Bhoir. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि फ्रेंड्स, आज आपण जाणार आहोत एका कॉमेडी व्हिडिओचं जिथे शूट चालू आहे त्या सेटवर, तिथे जाऊन ब्लॉगिंग करणार आहोत. आणि खूप धमाल येणार आहे, कारण जिथे शूटिंग चालू असतं, शूटिंगचा सेट असतो, तिथे डेफिनेटली धमाल तर होतेच. आणि त्यातल्या त्यात हा एक कॉमेडी व्हिडिओचा शूट आहे, त्यामुळे खरंच खूप एन्जॉय करणार आहोत. हे गाईज, सो फायनली आपण आपल्या शूटच्या लोकेशनवर पोचलेलो आहोत मोराव्याला. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा गाईज, खूप मजा येणार आहे, खूप धमाल होणार आहे आज. कारण आज नारळी पौर्णिमेचा आपला कॉमेडी व्हिडिओचं शूट आहे, इथे शूटिंग चालू आहे आणि त्याचाच हा ब्लॉग आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. गाईज, खूप धमाल करणार आहोत. माझा देखील याच्यामध्ये एक छोटासा काहीतरी रोल असणार आहे, पण ते मला एक्झॅक्टली माहीत नाही की मी काय करणार आहे. ते आपले जे डायरेक्टर आहेत दिगंबर कोहली, ते मला ॲट अ मोमेंट सांगतील की माझा काय रोल असणार आहे ते. चला तर जाऊया पुढे बघायला काय काय तयारी झाली आहे, काय काय तयारी चालू आहे. एन्जॉय.
झाले. Done.
So guys, इथून आपला फर्स्ट शूट स्टार्ट होणार आहे आणि भैरीनाथ कलाप्रेमी हे बघा आपल्याबरोबर आहेत दिगंबर कोहली. हेच सर्वे सर्व आहेत या चॅनलचे आणि खरंच खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असतात.
भैरनाथ कलाप्रेमी यूट्यूब चॅनल.
तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा भैरीनाथ कलाप्रेमी. आहे बघा, ही आपली गाडी आहे, याच्यातूनच बिल्डरचं एक शूट आहे, इथूनच आपली बिगनिंग होते, स्टार्ट होते. चला तर कंटिन्युअसली बघत राहा माझा ब्लॉग आणि व्हिजिट करा भैरीनाथ कलाप्रेमी या चॅनलला.
बघा बघा किती घाण अडकले ती.
कोण तिकडं तिकडं. Rolling, action.
हो बघा तिकडे बघा, कोणतरी मोठं साहेब
स्लो.
एकदम हलू घे.
तुम्ही
तिकडे मोठी माणसं येतात कोणतरी येतात.
नाही नाही, स्लो. हो, तिकडं बघा.
पहिला एक एक एक.
ऍक्शन.
ओ तिकडे बघा.
नाही नाही, अटक फंबल.
फंबल.
कोणतरी साहेब लोक येतात वाटतं.
अरे जाऊ दे, तू त्यांच्याकडे लक्ष नको देऊ. पुस्तकं बाहेर असताना दे, काही नाही.
ओके, कट. तुम्ही लास्ट डायलॉग घ्या, पुस्तक पटांग असताना. रोलिंग.
मी?
हां, अँड ऍक्शन.
त्यांच्याकडे लक्ष नको देऊ.
थांबा, ऍक्शन बोला या लगेच.
त्यांच्याकडे लक्ष नको देऊ. पुस्तकं पटांगण असताना आपलं इथं बघ, काम कर.
डायलॉग तुमचा.
तुमचा डायलॉग.
ऍक्शन. हो नाखवा, दिगंबर नाखवाचा.
नाकवा त्यांचा ते हा, त्यांना पूर्ण बोलू दे का मी?
हा. पूर्ण.
हो नाखवा, दिगंबर नाखवाचं घर कुठं आहे?
मी नाखवा.
ऍक्शन. हो नाखवा, दिगंबर नाखवाचं घर कंचा?
मी नाखवा, दिगंबर नाखवाचा ना? हे बघा, ही गली दिसते का ती? ते गलींशी राईटला राईटला टर्न मारा, लगेच दिगंबर नाखवाचा घर. मी नाखवा.
हो नाखवा, दिगंबर नाखवाचं घर कंचा?
मी नाखवा, दिगंबर नाखवाचा ना? बघा, ही गली दिसते का ती? ते गलींशी राईटला राईटला टर्न मारा, लगेच दिगंबर नाखवाचा घर. मी नाखवा.
ऍक्शन.
दिगंबर शेठ, हाव काय कराल?
ओके कट. इकडे इकडे इकडे.
हो काय कोण आहे? मावरा पाहिजे का?
नाही, कट कट कट.
ऍक्शन.
काय कोण काय पाहिजे? मावरा पाहिजे?
Okay cut done.
तुम्ही पहिले बाहेर या, तुम्ही पहिले बाहेर या.
शेठ, नाकवील लय गरम दिसतंय. आपला काम काय व्हायचा दिसत नाही.
Cut cut.
गरम.
गरम.
पाववाला आलाय. अगं त्यांना सांग, आम्ही पाव बिव खाऊ नाही, आम्ही छान चकल्यानं बटारा खातून. सांग त्यांना.
Okay cut.
हे बघा आलं आमचं दिगंबर नाखवा.
नमस्कार. रस्ता चुकलो का काय?
Okay cut. Rolling and action.
जागा तुम्हाला दिली तर आम्ही मावरा वालवाचा कया, जागा मिलाची नाही.
ओके ठीक आहे. हा बोलायला पाहिजे ना डायरेक्ट.
हा. नाही, पहिला हे मारून घ्या.
हा नाही, इथं त्यांचं वाक्य पडल्याबरोबर मी रोलिंग.
यांचं वाक्य घ्या पहिला.
माहेरची पैसा येणार आहे का काय?
हा.
एवढा घे. तुला जर पुढचा येत असेल ना तर पुढचा पण घे.
नको मी काय बोलू, फक्त एवढंच बोलू ना?
काय माहेरची पैसा येणार आहे का काय? बाबासनी पलाटी केलेले दिसतात.
पिर्या.
पिर्या पिर्या नाही,
पिर्या पिर्या पिर्या.
हा.
Rolling and action.
सात
गेल्या तरी
सात पिढ्या गेल्या तरी.
पिढ्या गेल्या तरी, म्हणजे सात पिढ्या गेल्या तरी आपल्याला पैसे पुरतील असा हिशोब.
एक काम कर, सात पिढ्या बसून का तिने असं घेऊ घे.
कसा?
सात पिढ्या बसून खातील.
सात पिढ्या बस.
बसून खातील.
बसून खाला तरी खपाचा नाही.
सात पिढ्या बसून खातीन तरी खपणार नाही.
हा, ओके, चालेल, बरोबर.
असा.
रोलिंग
चालेल.
काय बोलतस?
काय बोलतस? माझ्याशी पैसा येणार आहे का काय? का काय? भावासनी पलाट विकली वाटत.
हा, आता इथं क्लिअर.
And action.
अरे भावाशी कशी नाही आमचे.
अग अग अग, अरे नाही आणि
अग अरे झाला.
अगं भावाशी त्यांची नाही आई, आमची आई ती मावरा सुकवाची जागा ती बिल्डर.
फंबल झाला नाही.
फंबल जाम झाला.
तू असं समजू नको का ते या
तो राहू दे आज आता भावाचा त्याच्यात काय आला.
नाही, पूर्ण घ्यावं लागेल.
नाही नाही नाही, पूर्ण पूर्ण तुम्ही.
अगं बाय, येरे आहेत का काय तुम्ही?
स्माईल नको.
टून. अगं बाय, येरे आहेत का काय तुम्ही? आपण जागा बिल्डरला दिली तर मावरा सुकवाचा काय?
ओके, आता युवा फुल डोक्यांची करतो आहे ना काही वाक्य? हा.
आपला पोटा पाण्याचा प्रश्न आहे, ह्यो जागा विकाय.
तो सांग. ऍक्शन.
अगं बाय, आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे.
बरोबर.
नाही, टाकू नको, टाका.
सायलेंट. ऍक्शन. ऍक्शन.
अगं बाय, ह्यो विचार विचार नाही.
इच्छा ई.
रोलिंग.
अगं पण तो मोरका बिल्डर ते शांताबाईचे घरान जाताना दिसलं म्हणा. आपण सगळ्यांना सावध करायला पाहिजे ना.
जो मुद्दा आहे तोच घ्या. राकेशदा तुमचा डायलॉग आहे ना, तुम्ही फक्त माना आलो बस. रोलिंग.
पुण्यासारखी जमीन त्यांच्या घशान घालायला बघता त्या नांगर फिरवतील. ही आपली वाडवडिलांची पिढ्यानपिढ्याची जमीन आहे. बिल्डरचा पैसा काय दादा? बिल्डरचा पैसा आज आहे, उद्या नाही.
अरे वाऱ्यावर जाईल तो.
वाऱ्या मग तो तुम्हाला आयुष्य.
बाहेर उतरताना वगैरे घे पायऱ्या.
नाही, उतरताना तो एकच सीन आहे.